मध्ये विकासाची गंगा आणतो म्हणून सांगणारे कुठे आहेत? रस्ते आणतो म्हणणारे कुठे आहेत? त्या ठिकाणी मी अमुक करतो, बाग देतो, बगीचा देतो, एस टी महामंडळ एस टी स्टँड देतो, रेल्वे स्टेशन देतो, कुठे आहे? गेली वीस वर्ष नुसतं थापा मारण्यामध्ये तुमचे दिवस गेले. अमर पाटलाचं नाव घेऊन काडादीमध्ये अमर पाटलामध्ये भांडणं लावायचे काही उप उपद्व्यापी मंडळी करतात. अमर पाटील हा आमचाच आहे, त्याबद्दल वाद नाही. अमर पाटलाला कोण हरामखोर तिकीट जाहीर केले त्याला विचारा, कुणाला विचार केले ते विचारा. विकास कसा होईल? नमस्कार, मी विजय शाबादी, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी आणि मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ विजापूरचा संस्थापक. आज या सोलापूर शहरामध्ये जे निवडणुकी रणधुमाळी चालू आहे, यामध्ये सोलापूर शहर दक्षिण मतदारसंघामध्ये जी चुरस आहे ती फक्त दोन विचाराची आहे. ज्यांनी या शहराचा विकास करायला पाहिजे होते त्या लोकांनी शहराचा विकासापेक्षा स्वतःचा विकास कसा होईल या दहा वर्षाच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. जुळे सोलापूरमध्ये जे मूलभूत लोकांचे प्रश्न आहेत, जे सोलापूरमध्ये ऐंशी टक्के टॅक्स भरतात, जे सोलापूर शहरामध्ये महापालिकेला अर्धा उत्पन्न त्या भागातलं आहे, त्यांच्या मूलभूत सेवा देण्यापेक्षा आपलं स्वतःची सेवा कशी लोक करतील ह्या भावनेतून त्यांनी स्वतःची सेवा करून घेतलेली आहे. कोणता पक्ष आहे, कोणता उमेदवार आहे याच्यापेक्षा या सोलापूरला दहा वर्षामध्ये खड्ड्यात टाकलेले कोण आहे जुळे सोलापूरचे आमदार, त्यांचं आम्ही या ठिकाणी उहापोह करण्यासाठी आलेलो आहोत. आज या सोलापूर शहरामध्ये आदरणीय धर्मराज काडादी यांच्या नवीन चेहरा आपल्यासमोर आलेला आहे. धर धर्मराज काडादीवर काय अन्याय केले हे मी सांगत नाही. चिमणी पाडून कारखाना उद्ध्वस्त करण्याचे जे धाडस केले त्या हरामखोर लोकांना आम्हाला एकच सांगायचं आहे, या सोलापूर शहरामध्ये पंचवीस हजार लोकांची रोजीरोटी जी माती करायचं काम तुम्ही करा, त्याला सडेतोड काडादी कारखाना चालू करून उत्तर दिलेलं आहे. आज या सोलापूर शहरामध्ये गेली वीस वर्षे या राजकारणामध्ये असे दोन सोलापूरचे मंत्री जे भाजपतून मिरवतात, त्यांनी काय दिवे लावलं बघा. सहकार मंत्री तर दोघंही, परिवहन मंत्री दोघं होते, एकाही या सोलापूर शहराचा विकास करण्यापेक्षा भकासच करत गेले. आणि आज मोठ्या मनात सांगते की मोदीचं तोंड बघून मतदान करा. अहो, मोदीचं तोंड बघून खासदारला मतदान करतील, आता काय तुमचं काम आहे? या सोलापूर शहरामध्ये तुम्ही ज्या हरामखोर धंदे केलेले आहेत, जसं लोकाला खोटं आश्वासन देऊन फसवले आहेत, त्याचं उहापोह सोलापूर शहर केल्याशिवाय राहणार नाही. आज दक्षिणमध्ये विकासाची गंगा आणतो म्हणून सांगणारे कुठे आहेत? रस्ते आणतो म्हणणारे कुठे आहेत? त्या ठिकाणी मी अमुक करतो, बाग देतो, बगीचा देतो, एस टी महामंडळ एस टी स्टँड देतो, रेल्वे स्टेशन देतो, कुठे आहे? गेली वीस वर्ष नुसतं थापा मारण्यामध्ये तुमचे दिवस गेले. आमच्या मध्यवर्तीच्या माध्यमातून मी गेली पंधरा वर्षे झगडत होतो की रेल्वे स्टेशन पाहिजे. शेवटी रेल्वे स्टेशन मंजूर होऊन काम चालू झालं आहे. तुमचं त्याच्यामध्ये काही हातभार नाही. म्हणायचा उद्देश काय, तुम्ही नुसता पोकळ आश्वासन देण्याच्या पलीकडे काय केलं नाही. आज आदरणीय आपले सोलापूरचे लाडके सुपुत्र आहेत, ज्यांच्या घराण्याला वारसा आहे, ज्यांनी या सोलापूर शहरामध्ये काहीतरी काम दाखवून करायची हिंमत आहे आणि ज्यांचे आजोबा खासदार होते, असे धर्मराज काडादी यांना सोलापूर शहराचा नाही तर महाराष्ट्राचा त्यांना पाठिंबा आहे. त्यांच्या मागं महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय शरदचंद्र पवार आहेत, सुशीलकुमार शिंदे आहेत, प्रणिती शिंदे आहेत आणि आमची संपूर्ण काँग्रेसची टीम त्यांच्या पाठीशी आहेत. का पाठिंबा आहे तर तो काम करणारा माणूस आहे आणि काम करून दाखवण्याची त्याच्याकडे जिद्द आहे. म्हणून आज आपण सोलापूर शहरवासियांनी नवीन चेहरा देऊन या दहा वर्षामध्ये सोलापूरचा चेहरामोहरा बदलण्यासाठी त्यांना आपण आमदार करूया आणि आमदार केल्यानंतर आपण त्याच्यासमोर उभारून आपल्या भागातील विकासाची कामं करून घेऊया, एवढं बोलतो. आणि आपण शुद्ध नागरिक कुठेही आमिषाला बळी पडू नका, कुठल्याही खोट्या आश्वासनाला बळी पडू नका आणि ह्या उडाणटप्पू लोकांना जवळ घेऊ नका. फक्त सांगणं एक आहे, अमर पाटलाचं नाव घेऊन काडादीमध्ये अमर पाटलामध्ये भांडणं लावायचे काही उप उपद्व्यापी मंडळी करतात. अमर पाटील हा आमचाच आहे, त्याबद्दल वाद नाही. अमर पाटलाला कोण हराम करून तिकीट जाहीर केले त्याला विचारा, कुणाला विचारू केले ते विचारा. आघाडीमध्ये काही ठरलं नसताना तिकीट वाटप केले आणि सांगून गेले, म्हणून हा गोंधळ झाला. जर या सोलापूर शहरामध्ये तिकीट वाटप करायचं होतं तर आदरणीय सुशीलकुमार शिंदे, शरद पवार ह्या सगळ्यांना घेऊन जर केलं असतं तर हा गोंधळ झाला नसता. या गोंधळामध्ये आदरणीय काडादी यांना वरून आदेश आल्यावर ते उभारले. त्यांना गेली पंधरा वर्षे निवडणुकीला उभारा म्हणत होते, पण त्यांना सत्तेचा मोह नाही, त्यांना फक्त जनसेवा करायची इच्छा आहे. आणि परवाही फॉर्म भरे तो पण त्याचं काय खरं नव्हतं, पण जेव्हा दिल्लीवरून आदेश आला की तुम्ही फॉर्म भरायलाच पाहिजे आणि निवडणुकीला उभारलं पाहिजे, आज त्यांनी आपलं तन मन धनानं या ठिकाणी लोकांची सेवा करण्यासाठी उभे आहेत. त्यांना तुम्ही आम्ही मिळून प्रचंडपणे निवडून आणू आणि हक्कानं काम करून घेऊ, एवढं मी या ठिकाणी आपला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.